शब्दांच्या जातीमधील नामाबद्दल आपण माहिती करून घेत आहोत. प्रत्यक्षात असलेल्या किंवा कल्पित वस्तू किंवा त्यांच्या गुणधर्मांना दिलेल्या नावांना नाम असे म्हणतात. नामांचे प्रकार. नामांचे प्रकार एकूण 3. सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम. सामान्य नाम एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मांमुळे त्या वस्तूला जे सर्वसामान्य नाव दिले जाते त्याला सामान्य नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ देश, पर्वत, नदी, सोने, मुलगा, हत्ती. तो मुलगा हुशार आहे. विशेष नाम ज्या नामाने एखाद्या ठिकाणाचा, व्यक्तीचा किंवा विशिष्ट वस्तूंचा बोध होतो अशा नामांना विशेष नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ हिमालय, सातारा, भारत इत्यादी. माझा देश भारत आहे. भाववाचक नाम ज्या नामांतून वस्तू, प्राणी, व्यक्ती यांच्यामधील गुणधर्म, भाव याचा बोध होतो त्या नामांना भाववाचक नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ शौर्य, हास्य, विद्वत्ता, मोठेपणा, माधुर्य इत्यादी. मनाचा मोठेपणा फार महत्त्वाचा गुण आहे. समूहवाचक नाम सेना, जमाव, झुंड, घड, कळप अशा प्रकारच्या नामांना समूहवाचक नामे म्हणतात. उदाहरणार्थ केळ्यांचा घड, हत्तींचा कळप. रस्त्यावरील जमावाने जोरदार घोषणा दिल्या. विशेषणांना य, प, त्व, ता, पण, पणा, ई, गिरी, आई अशा प्रकारचे प्रत्यय लावून भाववाचक नामे बनतात. सर्वनामे नामाऐवजी वापरण्यात येणाऱ्या विकारी शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. सर्वनामांचे प्रकार पुरुषवाचक, दर्शक, संबंधी, प्रश्नार्थक, सामान्य किंवा अनिश्चित, आत्मवाचक. पुरुषवाचक सर्वनामे मी, तू, तो, ती, ते एकवचन. आम्ही, तुम्ही, ते, त्या, ती अनेक वचन. दर्शक सर्वनामे जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या सर्वनामांना दर्शक सर्वनामे म्हणतात. उदाहरणार्थ तो, ती, ते, हा, ही, हे. संबंधी सर्वनामे वाक्यात दर्शक सर्वनामाशी संबंध दाखवणाऱ्या सर्वनामांना संबंधी सर्वनामे म्हणतात. उदाहरणार्थ जो, जी, जे, ज्या. ज्याने हा कचरा केला तो कचरा साफ करेल. प्रश्नार्थक सर्वनामे प्रश्न विचारण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या सर्वनामांना प्रश्नार्थक सर्वनामे असे म्हणतात. उदाहरणार्थ कोण, काय, कोणास, कोणाला, कोणी इत्यादी. सामान्य किंवा अनिश्चित सर्वनामे. प्रश्नार्थक सर्वनामे प्रश्न विचारण्यासाठी न येता कोणत्या नामाबद्दल आले आहेत हे निश्चित सांगता येत नाही, तेव्हा त्यांना सामान्य किंवा अनिश्चित सर्वनामे असे म्हणतात. उदाहरणार्थ कोण बोलले माहीत नाही. आत्मवाचक सर्वनामे स्वतः या अर्थी वापरण्यात येणाऱ्या सर्वनामाला आत्मवाचक सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ तू स्वतः काम कर. स्वतःच उठले व पाणी आणले. आपण हे सर्वनाम पुरुषवाचक व आत्मवाचक या दोन्ही प्रकारात दिसून येते. उदाहरणार्थ आपण आता खेळूया. आपण म्हणजेच आम्ही या अर्थी प्रथम पुरुषवाचक. तिने आपण होऊन वसतिगृहासाठी आर्थिक मदत दिली. आपण आत्मवाचक सर्वनाम. वाक्यातील नामे व त्यांचे प्रकार ओळखा. माझ्यातील शिक्षक जागा झाला. उत्तर शिक्षक सामान्य नाम. बंडू नानांचे चातुर्य उपयोगी पडले. उत्तर चातुर्य भाववाचक नाम. बंडू नाना विशेष नाम. खालीलपैकी भाववाचक नाम नसलेला शब्द ओळखा. मौर्य, शौर्य, धैर्य. उत्तर मौर्य. सर्वनामे व त्यांचे प्रकार ओळखा. त्याच्या डोक्यात एक कल्पना आली. उत्तर त्याच्या पुरुषवाचक सर्वनाम.
नानांशी त्याला काय करायचे आहे? उत्तर, त्याला काय करायचे प्रश्नार्थक सर्वनाम. ही मुलगी हुशार आहे. उत्तर, ही दर्शक सर्वनाम. कोण बोलले माहीत नाही. उत्तर, कोण अनिश्चित सर्वनाम.